नमस्कार, या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून स्वातंत्र्यलढ्याच्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊन प्रेरणा घ्या, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तरुणाईला साद. अद्यावत संरक्षणासाठी आधुनिक संरक्षण तंत्रज्ञान संस्थेची महत्त्वाची भूमिका, संरक्षण मंत्री अरुण जेटली. शिक्षणाद्वारे स्वार्थी नव्हे तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जपणूक करणारी पिढी तयार करणार, मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. सीबीएसईच्या इयत्ता बारावीचा निकाल जाहीर. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात, पंतप्रधानांच्या जनतेला शुभेच्छा. आणि थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यासह देशभरातून आदरांजली. आणि आता सविस्तर वृत्त. भारतात जगातले सर्व संप्रदाय वास्तव्याला आहेत. त्यात काही आस्तिक, काही नास्तिक, काही मूर्तिपूजा करणारे आहेत तर काहींचा त्याला विरोध. इथं सर्व प्रकारच्या विचारधारा, परंपरा नांदतात. या सर्व गोष्टी आपल्याला एकच संदेश देतात, तो म्हणजे शांती, एकता आणि सद्भावना. आजपासून सुरू होणारा रमजानचा पवित्र महिना हा मार्ग पुढे नेण्यासाठी निश्चितच सहाय्यभूत ठरेल असं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व देशवासियांना रमजानच्या शुभेच्छा दिल्या. ते आज मन की बात या कार्यक्रमाच्या आवृत्तीत भारतीयांशी थेट संवाद साधत होते. गेल्या मन की बात कार्यक्रमाद्वारे युवकांना कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून आयुष्याचे अनुभव घेण्याचा सल्ला दिला होता. आज सावरकर जयंती आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सावरकर यांच्याप्रमाणेच अनेकांनी ज्या यातना सोसल्या, कष्ट झेलले, त्यांचे जिवंत अनुभव सेल्युलर जेलमध्ये पाहायला मिळतात. तरुणांनी तिथं जावं, आपल्या स्वातंत्र्य लढ्याचं ते तीर्थक्षेत्र आहे असं पंतप्रधान म्हणाले.
आज वीर सावरकर जी की जन्म जयंती है. वीर सावरकर जी ने जेल में माझी जन्मठेप किताब लिखी थी. कविताएं लिखते थे, दीवारों पर लिखते थे. छोटी सी कोठरी में उनको बंद कर दिया गया था. आजादी के दीवानों ने कैसी यातनाएं झेली होगी. जब सावरकर जी की माझी जन्मठेप की किताब मैंने पढ़ी और उसी से मुझे सेल्यूलर जेल देखने की प्रेरणा मिली थी. वहां एक लाइट एंड साउंड शो भी कार्यक्रम चलता है, वो बड़ा ही प्रेरक है. हिंदुस्तान का कोई राज्य ऐसा नहीं था, हिंदुस्तान की कोई भाषा बोलने वाला नहीं होगा जो आजादी के लिए काले पानी की सजा भुगतता हुआ अंडमान की जेल में, इस सेल्युलर जेल में अपनी जवानी न खपाई हो. हर भाषा बोलने वाले, हर प्रांत के, हर पीढ़ी के लोगों ने यातनाएं झेली थी.
मन की बात या कार्यक्रमाला मिळालेल्या यशाचाही पंतप्रधानांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. या कार्यक्रमामुळे देशातल्या प्रत्येक कुटुंबाचा सदस्य बनलो आहे असं ते म्हणाले. पाच जून हा जागतिक पर्यावरण दिन. निसर्गाशी जोडणं म्हणजे आपल्या मुलाकडे परत जाणं. म्हणून पाच जूनची निसर्गाशी जोडून घेण्याची वैश्विक मोहीम आपली स्वतःची मोहीम बनायला हवी असंही ते म्हणाले. एकवीस जून हा जागतिक योग दिन. भारतानं जगाला दिलेली ही भेट. एका बाजूला विश्वभरात दुही फैलावणाऱ्या अनेक शक्ती आपला विकृत चेहरा दाखवत आहेत, अशावेळी जगाला भारताकडून मिळालेली ही खूप मोठी देणगी आहे. योगाच्या माध्यमातून आपण विश्वाला एका सूत्रामध्ये जोडलं आहे असंही ते म्हणाले. केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण उपक्रम असलेल्या स्वच्छ भारतला जनतेनं दिलेला पाठिंबा याचाही त्यांनी उल्लेख केला. या मोहिमेनं एका आंदोलनाचं स्वरूप घेतलं आहे. स्वच्छता मोहिमेअंतर्गत कचरा विघटन करून त्याची योग्य विल्हेवाट लावण्याची एक संस्कृती आपण विकसित करू असं आवाहनही त्यांनी जनतेला केलं. स्वच्छतेसाठी काम करणाऱ्या मुंबईतल्या अफरोज शहा यांचाही त्यांनी गौरवपूर्ण उल्लेख केला. याच योजनेअंतर्गत जम्मू काश्मीरमधल्या रिअलसी ब्लॉक हा भाग हागणदारी मुक्त झाला असल्याचंही त्यांनी सांगितलं. विकासाचा ध्यास सर्वच देशात असतो, त्यासाठी तंत्रज्ञान महत्त्वाची भूमिका बजावते. राष्ट्रीय सुरक्षेसाठी हे तंत्रज्ञान महत्त्वाचं असलं तरी केवळ शस्त्रास्त्रांची आयात करणं पुरेसं नाही. अशावेळी आधुनिक संरक्षण तंत्रज्ञान संस्था महत्त्वाची भूमिका बजावू शकते असं संरक्षण मंत्री अरुण जेटली यांनी सांगितलं. संस्थेच्या पुण्यात झालेल्या नवव्या दीक्षांत समारंभ सोहळ्यात ते बोलत होते. स्वातंत्र्यापासून भारताला बंडखोरी आणि युद्धजन्य परिस्थितीला तोंड द्यावं लागत आहे. अशावेळी देशाच्या संरक्षण आधुनिकीकरणाला अतिशय महत्त्व आहे. आधुनिक संरक्षण तंत्रज्ञान संस्था संरक्षण क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावू शकेल असं ते म्हणाले. शिक्षणातून स्वार्थी नाही तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जाणीव असणारी पिढी निर्माण करायची आहे असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. मी मुख्यमंत्री बोलतोय या कार्यक्रमात ते आज बोलत होते. यावेळी शैक्षणिक अभ्यासक्रमाचा आराखडा, नवीन विद्यापीठ कायद्यातील सुधारणा, अप्रेंटिसशिप कायद्यातील बदलामुळे रोजगाराच्या उपलब्ध होणाऱ्या संधी अशा विविध विषयांवर विद्यार्थ्यांनी विचारलेल्या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांनी उत्तरं दिली. आजच्या यांत्रिक युगात तंत्रज्ञान दर दोन दिवसांनी प्रगत होत आहे, त्यामुळे विद्यापीठांनीही आपल्या कामकाजात तसे बदल करायला हवेत. विद्यापीठांनी सातत्यानं आपल्या अभ्यासक्रमांची प्रासंगिकता तपासून त्यात बदल करायला हवेत असंही मुख्यमंत्री म्हणाले. आजच्या काळात मनुष्यबळ निर्माण करणं आवश्यक आहे, त्यासाठी विद्यापीठांनी त्यांच्या संशोधनांचा व्यवसाय तसंच बाजारपेठेशी संपर्क ठेवायला हवा, त्यासाठी सरकारकडूनही प्रयत्न सुरू आहे.
महाराष्ट्राची संसदीय पद्धती समृद्ध असून अनेक मातब्बर राज्यकर्त्यांकडून आपण राजकारणात बरंच काही शिकलो, पण राजकारणात सकारात्मक दृष्टिकोन आणि इच्छाशक्ती असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी केलं. नागपूर इथल्या कस्तुरचंद पार्क इथं काल गडकरी यांच्या षष्ट्यब्दीपूर्तीनिमित्त त्यांच्या सपत्नीक सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सत्काराला उत्तर देत असताना ते बोलत होते. कार्यक्रमाला आसामचे राज्यपाल बनवारीलाल पुरोहित, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान, केंद्रीय मंत्री विजय गोयल, केंद्रीय गृहराज्यमंत्री हंसराज अहिर, केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले, छत्तीसगडचे मुख्यमंत्री रमण सिंग, काँग्रेस नेते नारायण राणे आदी मान्यवर उपस्थित होते. गाव आणि शेती हा गडकरी यांच्या जिव्हाळ्याचा विषय असून शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी ते सदैव प्रयत्न करत असतात. केवळ बोलणारे नेते नाही तर करून दाखवणारे नेते असून त्यांचं व्यक्तिमत्व वटवृक्षासारखं सर्वांना सावली देणारं आहे, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सर्वांना सोबत घेऊन विकास कसा करावा हे नितीन गडकरी यांच्याकडून शिकावं, अशा शब्दात शरद पवार यांनी गडकरींचं कौतुक केलं. यावेळी मुख्यमंत्री फडणवीस आणि अमृता फडणवीस यांच्या हस्ते गडकरी दाम्पत्याचा सत्कार करण्यात आला. एक कोटी एक लाख रुपयांचा धनादेश आणि स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा निकाल आज जाहीर झाला. W W W dot results dot N I C dot in, W W W dot C B S E results dot N I C dot in आणि W W W dot C B S E dot N I C dot in या संकेतस्थळावर विद्यार्थ्यांना सर्व निकाल उपलब्ध आहे. रेल्वेच्या कायापालटाचं ध्येय समोर ठेवून केंद्र सरकारनं सर्व आव्हानांना तोंड देत सुधारणांचं शिवधनुष्य हाती घेतलं आणि त्याचे सकारात्मक परिणाम दिसू लागले. सुरक्षित आणि सुविधायुक्त प्रवासासह रेल्वेला नफ्यात आणण्याच्या दृष्टीनं केंद्र सरकार मार्गक्रमण करत आहे.
दररोज दोन कोटी लोकांना प्रवास घडवून आणणारी रेल्वे वाढता तोटा आणि प्रवाशांच्या अपेक्षांच्या कात्रीत सापडली होती. दोन हजार चौदा साली केंद्रात राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार आलं आणि रेल्वेच्या आमूलाग्र परिवर्तनाचा प्रवास सुरू झाला. प्रवाशांना सुरक्षा, अत्याधुनिक सोयी सुविधा पुरवण्याबरोबरच स्वच्छता आणि पारदर्शकतेवर भर देण्यावर लक्ष केंद्रित झालं. गेल्या तीन वर्षात रेल्वे स्थानकांचं आधुनिकीकरण करतानाच सरकते जिने, लिफ्ट, वायफाय, पिण्याचं शुद्ध पाणी या सोयीसुविधा प्रवाशांना मिळत आहेत. रेल्वेनं प्रवाशांच्या मदतीसाठी एकशे ब्याऐंशी तर तक्रारी नोंदवण्यासाठी एकशे अडतीस हा टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून दिलाय. ई तिकीट आणि ई खानपान सेवेद्वारे पारदर्शकता आणि गुणवत्ता वाढीवर विशेष लक्ष दिलं जात आहे. प्रवासी गाड्यांची सरासरी गती वाढवत टेल्गो आणि गतिमान एक्सप्रेस या अतिवेगवान गाड्या रुळांवरून धावण्यासाठी रेल्वे मंत्रालयानं ठोस पावलं उचलली. अंत्योदय या अनारक्षित रेल्वे गाडीसह तेजस, हमसफर या गाड्या सुरू करून प्रवाशांना दिलासा दिलाय. अंत्योदय ही लांब पल्ल्याची अनारक्षित गाडी असूनही मोबाईल चार्जिंग, शुद्ध पाण्यासाठी वॉटर प्युरिफायर आणि आरामदायी आसन व्यवस्था देण्यात आली आहे. देशातल्या महत्त्वाच्या शहरांना जोडण्याच्या दृष्टीनं मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन सुरू करण्यासोबतच मुंबई दिल्ली टेल्गो ट्रेनची चाचणी यशस्वी झाली. देशात सहासष्ट हजार किलोमीटरवर पसरलेल्या रेल्वे जाळ्यात मालवाहतुकीची क्षमता वाढवण्यासाठी पूर्व आणि पश्चिम भागाला जोडणाऱ्या डेडिकेटेड फ्रेट कॉरिडॉरचं काम युद्ध पातळीवर सुरू आहे. तीन हजार तीनशे किलोमीटरच्या या कॉरिडॉरच्या माध्यमातून मालवाहतूक तेरा हजार मेट्रिक टन पर्यंत वाढवण्याचं तसंच महसूल वाढवण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. नऊ राज्यांच्या साठ जिल्ह्यांमधून जाणारा हा कॉरिडॉर एक्केचाळीस हजार कोटी रुपयांच्या खर्चातून साकार होतोय. प्रदूषण टाळण्याच्या दृष्टीनं रोरो सेवाही रेल्वेनं प्रायोगिक तत्वावर सुरू केली आहे. घनदाट जंगल, डोंगराळ भाग, माओवाद्यांचं आव्हान मोडीत काढत ईशान्य भारतात रेल्वेचा विस्तार करण्याचं स्वप्न पूर्ण होताना दिसतंय. दोन हजार एकोणीस पर्यंत मणिपूरला रेल्वेनं जोडण्याच्या उद्दिष्टानं रेल्वेचं काम सुरू आहे. रेल्वेच्या विकासात शेतीपासून उद्योगापर्यंत आणि पर्यटनापासून रोजगारापर्यंत सर्वच क्षेत्रांचं हित आहे. रेल्वेचा विस्तार, विद्युतीकरण, दुहेरीकरण, गतिमानता, गुंतवणूक या दृष्टीनं महत्त्वाची पावलं उचलली जात आहेत. गेल्या तीन वर्षात रेल्वेला नव्या ट्रॅकवर आणण्याचे प्रयत्न यशस्वी होताना दिसतायत.
रमाबाई आंबेडकर यांच्या स्मृतिदिनानिमित्त विपश्यना एज्युकेशनल अँड सोशल ट्रस्टच्या वतीनं मुंबईत काल आदरांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. शांती, मैत्री आणि करुणा हा गौतम बुद्धांनी दिलेला संदेश संबुद्धामधून सांगीतिक पद्धतीनं सादर करण्यात आला. कला, संगीत आणि साहित्याच्या माध्यमातून बुद्धांचे विचार जनमानसांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा ट्रस्ट कार्यरत आहे. बुद्ध तत्त्वज्ञानानं प्रेरित सुरेल रचना यावेळी सादर करण्यात आल्या. आंतरराष्ट्रीय गायक पावा यांचा Sambuddha a global peace initiative हा शांती संदेश कार्यक्रम यावेळी झाला. पावा यांच्यासह अमेरिका, पोलंड, ऑस्ट्रेलिया इथले विदेशी कलाकारही यावेळी उपस्थित होते. मुस्लिम बांधवांसाठी पवित्र समजला जाणारा रमजानचा महिना आजपासून सुरू झाला आहे. रमजानचा महिना सुरू होत असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी काल रात्रीपासूनच मशिदीमध्ये विशेष प्रार्थना केली. त्रवीह या नावानं ओळखली जाणारी ही प्रार्थना महिनाभर सुरू राहणार आहे. इस्लामिक कॅलेंडरनुसार रमजान हा नववा महिना असून या महिन्याच्या समाप्तीला ईद उल फित्र साजरी केली जाते. केरळमध्ये रमजानला कालपासूनच सुरुवात झाली आहे. राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रमजाननिमित्त मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या आहेत. थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांची आज एकशे चौतीसावी जयंती. स्वातंत्र्य लढ्यात अभूतपूर्व योगदान देत स्वातंत्र्यवीर सावरकरांनी तरुणांमध्ये सशस्त्र क्रांतीचं स्फुल्लिंग चेतवलं. त्यांचं संपूर्ण आयुष्यच देशाला समर्पित होतं. स्वातंत्र्यवीर असा बहुमान मिळालेल्या या प्रखर देशभक्ताला विनम्र अभिवादन.
अनादिमी अनंतमी अवध्यमी भला, मारील रिपु जगती असा कवण जन्मला. मार्सलीस बंदरातून सुटण्याचा प्रयत्न फसल्यानंतर स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी रचलेल्या या कवनातून सावरकर यांच्या प्रतिभेची जाणीव होते. वीर सावरकर म्हणजे उत्तुंग प्रतिभा हे जसं समीकरण, तसंच वीर सावरकर म्हणजे अतूट देशभक्ती, जाज्वल्य क्रांतिकारी वृत्ती, भेदक राजकीय दृष्टी, गगनभेदी विचार अशी न संपणारी लढी उलगडत जाते. कथाकार, नाटककार, समाजसुधारक, महाकवी, देशभक्त ही विशेषणही त्यांच्यासाठी जणू अपुरीच ठरतात. अशा या जाज्वल्य देशभक्त स्वातंत्र्यवीराला त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन.
आणि आता हवामान. पश्चिमी वाऱ्याच्या बळकटीकरणामुळे आणि द्रोणीय क्षेत्र उत्तरेकडे सरकल्यानं नैऋत्य मोसमी पावसाची आगेकूच दक्षिण अरबी समुद्र आणि दक्षिण केरळाच्या काही भागात होण्यासाठी परिस्थिती अनुकूल आहे. येत्या चोवीस तासात दक्षिण कोकणासह दक्षिण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. कम्फर्ट झोनमधून बाहेर पडून स्वातंत्र्य लढ्याच्या तीर्थक्षेत्रांना भेट देऊन प्रेरणा घ्या, मन की बातमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तरुणाईला साद. अद्ययावत संरक्षणासाठी आधुनिक संरक्षण तंत्रज्ञान संस्थेची महत्त्वाची भूमिका, संरक्षण मंत्री अरुण जेटली.
शिक्षणाद्वारे स्वार्थी नव्हे तर राष्ट्रीय आणि सामाजिक मूल्यांची जपणूक करणारी पिढी तयार करणार, मी मुख्यमंत्री बोलतोय कार्यक्रमात देवेंद्र फडणवीस यांचं प्रतिपादन. सीबीएसईच्या इयत्ता बारावीचा निकाल जाहीर. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला आजपासून सुरुवात, पंतप्रधानांच्या जनतेला शुभेच्छा. आणि थोर स्वातंत्र्यसेनानी विनायक दामोदर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त राज्यासह देशभरातून आदरांजली. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.